महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल 50% पर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क 9822358335. संगमनेर शहराजवळील घुलेवाडी या ठिकाणी हरिनाम सप्ताहामध्ये समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे यांचं कीर्तन सुरू होतं. त्यावेळी कीर्तनामधून महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगत होते. तर या कीर्तनामध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांनी कीर्तनमध्येच थांबून महाराजांना शिवीगाळ करत धमकावलं आणि हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तर त्यांच्या गाडीची तोडफोड काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केली. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. कीर्तनाच्या माध्यमातून धर्माचा प्रचार आणि प्रसार ते करतात. धर्मजागृतीचं काम ते करत असतात. यावेळी या कार्यकर्त्यांनी त्यांचं कीर्तन बंद पाडून इथं महाराजांना शिवीगाळ केली. अशा सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना अटक करावी अशी मागणी हिंदुत्ववादी संघटना आणि भाजपाच्या वतीनं भाजपा शहराध्यक्षा पायल ताजने आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं योगेश सूर्यवंशी यांनी केली आहे.
अधिकार नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला त्यांचे विचार पटत नसतील तर तिथं जाऊ नका, परंतु तो कार्यक्रम बंद पाडण्याचा किंवा त्यांच्या विचारावर गदा आणण्याचा हा अधिकार कुणालाही दिलेला नाहीये. मारहाण करणे हा चुकीचाच प्रकार आहे. याच्यावर सक्त ते सक्त कारवाई करावी अशी मी अखिल हिंदूंतर्फे आणि आमच्या भारतीय जनता पार्टीतर्फे मागणी करतो. सर.
काल 16 ऑगस्ट घुलेवाडी येथे आपले हबप संग्राम बापू महाराज यांचे कीर्तन आयोजित केलेले होते. तर त्या कीर्तनात त्यांनी आपल्या ग्रंथात असलेल्या ओवींप्रमाणेच शिवाजी महाराजांबद्दल काही आपले विचार मांडले, धर्माचा प्रचार प्रसार केला. परंतु त्या ठिकाणी उपस्थित काही काँग्रेस धार्जिने असलेले असे काही काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी त्या सर्व गोष्टींना रोखत त्यांचे कीर्तन बंद पाडले. त्यांना शिवीगाळ करत त्यांना त्यांच्यावर भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तर त्यांची गाडी देखील फोडण्यात आली. या सर्व घटनेचा आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक जाहीर निषेध व्यक्त करत आहोत आणि त्या सर्व कार्यकर्त्यांना, ते काँग्रेसचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी अशी मागणी या ठिकाणी PI साहेबांकडे करण्यासाठी आलेलो आहोत.
कीर्तनकार संग्राम बापू भंडारे घुलेवाडी या ठिकाणी त्यांचं प्रवचन चालू असताना काँग्रेसचे काही पिलावळं त्यांनी बापूंवर भ्याड हल्ला केला. पण बापूंचं कीर्तन चालू असताना त्याच्यातले 2-3 व्यक्ती त्यांना त्रास देत होते. बापूंनी त्यांना थांबवण्याचाही प्रयत्न केला, पण मला वाटतं हे कुठंतरी प्री प्लॅनिंग होतं त्यांना मारण्याचा. पण आपले काही हिंदुत्ववादी लोक असल्यामुळं त्यात ते काय सफल झाले नाही. त्याच्यानंतर त्यांची गाडी फोडण्यात आली बापूंची. पण ह्या काँग्रेसचा जो पराभव झालेला आहे संगमनेरमध्ये, यांनी वेळोवेळी हिंदू धर्माचे कुठले आंदोलनं असतील, हिंदू धर्माचे कार्यक्रम असतील, हिंदू धर्माचे लोक असतील, आज तर त्यांनी इतकं मोठं म्हणजे दुर्दैव आहे तर काँग्रेसच्या लोकांनी ही जी भूमी आहे, साधू संतांची भूमी आहे, साधू संतांवर हल्ला करणं हे प्रचंड भयानक असं कृत्य त्यांनी केलेलं. याचं प्रत्युत्तर भारतीय जनता पार्टी, हिंदुत्ववादी संघटना हे तर देणारच आहे. त्या निमित्ताने आपण घुलेवाडी पण निषेधार्थ बंद ठेवतोय आणि संग्राम बापू भंडारे यांना संगमनेर तालुका, संगमनेर शहर पूर्ण पाठिंबा देत आहे आणि पूर्ण महाराष्ट्रसुद्धा यांना पाठिंबा देत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसचे जे हाल होतील, तुम्ही आता विधानसभेला बघितलं असेल, त्यांना घरकाना घाटका ठेवलेलं आहे. तर असे जर हल्ले होत असेल तर आपण त्यांना घरात सुद्धा बसून देणार नाही, त्यांना आपण पळायला लावू.
यावेळी पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना निवेदनाद्वारे कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तर हिंदुत्ववादी कार्यकर्ते, भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येनं इथं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.